राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. बीडमध्ये santosh Deshmukh सरपंच यांची जी निर्घृण अत्यंत क्रूरपणे जी हत्या केली होती आणि त्या हत्येला आज एक महिना पूर्ण होऊन गेलेला आहे. एक महिना पूर्ण उलटून गेलेला आहे. नऊ तारखेला एक महिना पूर्ण झाला. खरं तर या केसमध्ये, या हत्येमध्ये एक सहभागी असणारा एक आरोपी कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी अजूनपर्यंत हा फरार आहे आणि पोलिसांना अजूनपर्यंत पकडण्यासाठी यश मिळालेलं नाही आहे. आता तो सापडतोय की नाही याच्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे, कारण हा व्यक्ती म्हणजे हा काही नवीन नवखा मुलगा नाही आहे, हा सराईत गुन्हेगार आहे. हो, हा व्यक्ती कृष्णा आंधळे याच्या अगोदर दोन वर्ष फरार होता. पोलिसांना ह्याच्या आधी दोन वर्ष सापडलंच नाही आणि इथून पुढे तो दोन वर्ष सापडणार नाही अशी सिच्युएशन निर्माण झाली की काय, कारण पोलीस त्याच्याकडे लक्षच द्यायला तयार नाही, ज्या मिळाले त्यांच्याकडेच लक्ष देत आहेत, त्याला मोकाट सोडला आहे. असो, आज devendra fadanvis साहेबांचे मनापासून आभार, धन्यवाद. त्यांनी सभागृहामध्ये दिलेला शब्द आज पूर्ण केला, तो म्हणजे दोषी आरोपींवरती mokka अंतर्गत काय कारवाई करणार आणि आज सात आरोपींवरती mokka हा लावलेला आहे. पण थोडीशी निराशा देखील आहे, ती म्हणजे अशी की walmik karad याला अजूनपर्यंत तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये सहभागी केलं नाही आहे आणि तसं सांगितलं जातं आहे की म्हणजे समाज माध्यमांवर तसं बोललं जातं आहे की तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये walmik karad येत नाही. अरे कसा येत नाही तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये? जी खंडणी गोळा करण्यासाठी ह्यांनी सगळा हा उपद्रव केलेला आहे, ह्या खंडणीनंतरच ती हत्या झालेली आहे. मग ही लिंक का जोडत नाही आहे? मग ज्यांनी खंडणीसाठी जर हा गुन्हा सिद्ध झालेला आहे, विष्णू चाटे यांनी मान्य केलं आहे गोष्ट की माझ्याच फोनवरनं मी वाल्मिकांना कराड यांना बोलण्यासाठी दिला होता फोन, त्यांचं व्हॉइस सॅम्पल देखील मॅच झालेलं आहे. मग खंडणी गुन्ह्यामध्ये जर ह्या, या व्यक्तीचं नाव येत असेल, ह्या व्यक्तीचं तिथं दोष येत असेल, ऑब्वियसली मग तो खं हत्येच्या गुन्ह्यामध्ये येणार ना. मग ह्यांच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा का दाखवला दाखल झाला नाही? म्हणजे कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करताय? असं ह्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती आपण थोड्या वेळाने बोलू. सगळ्यात महत्त्वाचं, mokka अंतर्गत जी कारवाई केलेली आहे त्या मोक्काबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे की नक्की हा mokka काय आहे आणि बरेच गुन्हेगार mokka ह्या कारवाईला घाबरतात. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायला, mokka हा कायदा टाडा कायदा होता आपल्याला एकोणीसशे नव्याण्णव पंच्याण्णवच्या आधी. त्या टाडाच्या पार्श्वभूमीवरती mokka हा कायदा मला वाटतं चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव या साली हा मंजूर करण्यात आला. त्यावेळेला न नव्वदच्या दशकामध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मुंबईचं सगळं दहशतवाद कशा प्रकारे होता, म्हणजे दहशतवाद म्हणण्यापेक्षा गँगवार मुंबईचे कशा प्रकारे होते, पुण्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात गँगवार होते, पूर्ण राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये हा गँगवार पसरली होती. आणि या सगळ्या गोष्टींना आळा घालण्यासाठी संघटित गुन्हेगारांना mokka अंतर्गत जर कारवाई केली तर ह्यांना एक तर जामीन भेटत नाही पाच पाच सहा सहा महिने, परत सहा महिने काय बरेच वर्ष यांना जामीन भेटत नाही mokka अंतर्गत. दुसरी गोष्ट, पोलिसांना तपास करण्यासाठी प्रचंड वेळ मिळतो, मग तो म्हणजे सहा महिन्यापर्यंतचा वेळ मिळतो. आरामात ते आरोपपत्र, दोषारोपपत्र ते कोर्टामध्ये स सामील हे करू शकतात, दाखल करू शकतात पोलीस.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट या mokka अंतर्गामध्ये की mokka ज्या वेळेला आला त्याच्यानंतर बरीच संघटित गुन्हेगारी ही थांबली. आणि mokka कधी लावला जातो तुम्हाला सांगायचं झालं तर म्हणजे दोन किंवा ती जास्त लोकं जर एकत्र येऊन त्यांनी गुन्हा केला असेल किंवा त्यांची टोळी असेल आणि त्या टोळीपैकी एकाने पण गुन्हा केला असेल तरी त्या टोळीवरती mokka लागतो. जसं आपल्याला पुण्यामध्ये बघायचं असेल ना तर पुण्यामध्ये बऱ्याच गुन्हेगारांना हा mokka लागलेला आहे आणि बरेच गुन्हेगार हे जेलमध्ये आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे mokka लागल्यानंतर जामीन सहजासहजी मिळत नाही. हा पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पोलिसांनी जर प्रॉपर पुरावे कोर्टाला हजर नाही केले आणि दिले नाहीत तर मात्र आरोपींना जामीन मिळतो. आणि ह्या मोक्काच्या अंतर्गामध्ये पाच लाख रुपये मिनिमम शिक्षा आहे, दंडाची शिक्षा आहे आणि एकतर दोन वर्ष, पाच वर्ष किंवा जन्मठेप ही दोनच mokka अंतर्गत लागू शकतात. फासावर वगैरे मला नाही वाटत त्या आता सध्या कोणाला लटकवलं पण असेल एवढा या काळा कालामध्ये आणि इथून पुढे पण लटकवतील. त्यामुळं आपण जी मागणी करतोय की या सगळ्या नराधमांना फाशी मिळावी हे आपल्याला नाही वाटत मिळेल म्हणून. वाल्मिक कराडांना तीनशे दोनच्या गुन्ह्यामधून वाचवण्याचा प्रयत्न केला जातो असं माझं मला वाटतंय. का माहिती आहे का, तीनशे दोनचा सरळ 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 उल्लेख येतोय, सरळ जर व्हॉइस सॅम्पल मॅच झालेलं आहे वाल्मिक कराडांचं आणि त्या फोनवरच्या संभाषणाचं, तर साधी सिंपल गोष्ट आहे यार की ती खंडणी कोणासाठी गेलेली, त्या खंडणीच्या खंडणी घेताना कलेक्ट करताना किंवा खंडणीसाठी भांडणं झाली, त्या भांडणामधून santosh देशमुखांना मारहाण झाली आणि तिथून त्यांचा हत्या झाली. लिंक तर तुम्ही तिथंच तुमची लिंक शेवटी पोलीस काय करतात, लिंक जोडतात ना की गुन्ह्यांची लिंक, मग खंडणीच्या गुन्ह्याची लिंक हत्येच्या गुन्ह्यापर्यंत का नाही येते? बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथं लोकांना जाऊन सांगावं लागतंय की ह्याच्यावरती अशा अशा प्रकारची कारवाई करा, ह्याच्या ह्याच्यावरती अशा अशा प्रकारची चौकशी करा. अरे गव्हर्नमेंट म्हणून, सरकार म्हणून ती तुमची जबाबदारी, ती लोकांनी जबाबदारी स्वीकारली का? म्हणजे साधी सिंपल गोष्ट आहे, अजूनपर्यंत ईडीची चौकशी किंवा ईडीनं जाहीर नाही केलं की आम्ही वाल्मिक कराडची चौकशी करणार आहे. ज्यावेळेला suresh dhas म्हणा किंवा अजून कोणतरी लोकं बोलतील की वाल्मिक कराडची ईडीच्या माध्यमातून चौकशी करा, त्याच्यानंतर मग ईडी जागी होणार. ही रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे का ईडीची? रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे का इन्कम टॅक्सची? आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये करोडो रुपयामध्ये जर ह्या व्यक्तीची हेराफेर झालेली असेल आणि एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये जर ही सगळी संपत्ती कमवली असेल तर डेफिनेटली या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे की या पाच ते सहा वर्षामध्ये एवढी संपत्ती आली कुठून? आणि मग सरकारला मग सरकार म्हणून स्वतःचं काम कधी करणार? ज्यावेळेला लोकं तुम्हाला सांगतील, लोकं तुम्हाला तक्रार करतील, त्याच्यानंतर तुम्ही सगळं जाऊन चौकशी करणार आहेत का? साधी सिंपल गोष्ट, एखाद्याने I T R नाही भरला, एखादा बिझनेसमॅन, एखादा व्यावसायिक आहे, तरीसुद्धा इन्कम टॅक्सची त्याला लगेच नोटीस येते. आणि इकडे पाचशे पाचशे पंधराशे कोटी रुपयाचा मालक म्हणून असा उल्लेख केला जातोय. पंधराशे कोटी रुपये कशाला बोलतात सहा ते सात वर्षामध्ये?
विचार करा तुम्ही किती मोठ्या प्रमाणामध्ये. आणि वाल्मिक कराडांचा पैशाचा एक व्यवहाराचा एक व्हिडिओ आपण बनवतोय. एक पंढरपूरचे व्यक्ती आहेत, त्यांनी काय भयानक धक्कादायक आरोप केलेले आहेत आणि ते खूप मोठे जबरदस्त आरोप आहेत, त्याच्यावरती आपण एक वैयक्तिक व्हिडिओ बनव बनवतोय, तो नक्की जाऊन तुम्ही बघा. बाकी या mokka अंतर्गत कारवाई केल्यानंतर तुम्ही किती सॅटिस्फाईड झालात किंवा तुम्हाला किती बरं वाटले म्हणा, किंवा ह्याच्यातून काय निष्पन्न होणार आहे का, या आरोपींना शिक्षा मिळणार आहे का आणि santosh Deshmukh यांच्या कुटुंबाला न्याय मिळणार आहे का, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.